नमस्कार मित्रांनो, बघा आज जरा भाजीचा बेत दाखवा म्हटलं मित्रांनो. नवीन मॉडेल आहे, आज जरा नवीन भाजी बनवायची तर म्हणलं मित्रांनो दाखवा. कढईत काय ठेवलंय? पाणी ठेवलं काय उकळायला?
ही कढईत लसणाची फोडणी देऊन आदान ठेवावं लागतं.
हां, लसणाची फोडणी देऊन आदान ठेवलंय बघा मित्रांनो. आता भाजी दाखवतो तुम्हाला.
आदान ठेवलं ना,
ही भाजी कशाची?
हरभऱ्याची भाजी म्हण.
अगो बाय बाय बाय.
भाजी आता राहिली बाई दुसरी काय.
हां, आता डाळ टाकली का शिजायला?
डाळ टाकली पाणी,
हरभऱ्याची डाळ टाकली बघा शिजायला आता उन्हाळ्यात.
डाळ टाकावंच लागते.
हां हां हां. ते काय आहे मित्रांनो, आपल्या हरभरे नसतात का त्या टायमाला भाजी खुडावं लागते, शेंडे शेंडे खुडायला लागतात आणि वाळून चोळून भरणीत भरून ठेवायची.
हा, त्यांना माहित असतं, त्यांना गावाकडं काय ती माहित नाही का त्यांना.
हा हा हा. बघा हरभऱ्याची भाजी एकच नंबर आज जरा, आणि आंबूस लागते ना खायला.
हा हा,
चटणी पण टाकावं लागेल थोडी.
मग
बर.
चटणीशिवाय बघून तर भारी लागतंय का?
हा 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 हा.
चटणीच लागते.
बघा मित्रांनो किती सुंदर आहे आज, एकच नंबर जेवण होईल आज, लय बेस्ट वातावरण आहे.
मीठ टाकायचं, चटणी टाकायची.
हा हा हा. थोडं मीठ पण टाकावं लागतंय ना
मग आता मीठ टाकून भागले का थोडी पिठाची चिमट टाकावं लागते.
भाजीमध्ये, थोडं पीठ पण टाकावं लागतंय, मिसळून घ्यावं लागतंय.
मग ते भाजी वळणी येत नाही ना, भाजी मिळून.
हा हा. ही काय भाजी काय एकच नंबर आहे ना, असं बारीक भोगा करून वाळून एकदम भारी ठेवली होती.
हा हा, मग ठेवावंच लागते. मग आता ऐन टायमाला काय कामाच्या दिवसात
हा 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 हा. लय झणझणीत होईन आज वाड्या. मित्रांनो तुम्ही पण खायला या मित्रांनो आज मस्त गावरान भाजी गावाकडली हरभऱ्याची भाजी बघा मित्रांनो, वाळून बनवलेली.
तिकडं काय भेटत, सिटीत भेटते भाजी हरभऱ्याची.
सिटीत नाही ना भेटत, सिटीत काय भेटते
त्यांच्या बाया काय काय सिटीत कुठं जाते खुडायला,
नाही.
तिथं शेतकऱ्याच्याच बायाने भाजी खुडाव, त्यांच्यासारखा हात फुटत असतो.
हा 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 हा.
ती काय सोपी नाही.
खुडायच्या टायमाला मित्रांनो असे हाताचे बोट असे हे होते, चिरटत आहेत बघा.
फाटळत्यात फाटळतेत फाटळतेत.
हातामध्ये मोजे बिजे काहीतरी घालावं लागतंय बघा.
<coughs> मोज्या नसती येत, हातानेच खुडावं लागतं. आंब जाती त्या मोज्यालाच अशी सटसट खुडा येते तर मोज्याने काय खुडायचं
हा, मोजन नाहीत खुडायला म्हणते बघा आमची आई, म्हणते मोजाने खोडाय पण येत नाही.
नाही, मोज्याने खुडायत काही करते यंत्राने नाही जमत.
उकळले का बघा आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो भाज्या कशा हटायची.
मग काय झालं आता अशी हटायची आणि काय
बघा एकच नंबर चाललंय हो का.
मोज्याने कुठं जमत असतं का?
हटून घ्यावं लागते ना थोडी हरभऱ्याची भाजी हटायची मस्त.
मग हटल्याशिवाय काय,
लय आज झणझणीत होईन गड्या, चोरून खायला बेस्ट काम होईन आज.
चुरूनच आहे, चुरूनच आहे चटणी.
तोंडी लावायला पापड्या बिपड्या आहेत मस्तपैकी.
आता बस बाजरीच्या पापड्या केल्या जाय दोन पायल्याच्या.
बघा आज पण पापड्या केल्या बघा, लय मस्त झणझणीत चाललंय.
हा, यांना भाजायचं नाही का पापड्यांना? पाणी दे मला उसं, लय जाळ चाललाय.
हा हा हा.
हो का, असे हाटून घ्यावं लागते मस्तपैकी. आणि शिजायला काय नसतंय त्याच्यात, फक्त दावता येईल. भाजीला शिजायला वेळ नाही लागत तिला.
शिजलीच ती आता भाजी.
हा.
त्याला काय लागतंय, झाली भाजी.
लय झणझणीत होणार आहे आज.
संपली भाजी, झाली आता.
तुम्ही पण खायला या मित्रांनो, आपल्या कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपला चॅनल संपूर्ण पाहत जा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा मित्रांनो.
सांडशी बघू मला उतरायला.
खूप आपला व्हिडिओ मस्त मस्त आहे मित्रांनो. असंच आपला तुमचा प्रतिसाद राहू द्या आम्हाला. आपले व्हिडिओ नेहमी पाहत जा मित्रांनो.
बाहेर गेली का?
खूप सुंदर चाललंय.
बघ बरं कसं काय. सर मग लय शिजल्यावर आंबट लागत.
हा, झाले बघा मित्रांनो भाजी. हो का, आता खाली घ्यायची. ठेवा आता झाकून दिला.
अडीच पाहिजे.
हा हा हा.
तिची पाटी कुठे आहे ग? हा, त्यांची पाटी आणा.
अजून दाखवतो मित्रांनो, खातानी दाखवतो तुम्हाला कसं काय झाली भाजी. एकच नंबर भाजी होईन आता. बघा झाकून ठेवतो आता जरा. आमची आई काय भाकरीला लागली आता बघा. गावरान आहार चुलीवरला धपा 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 भाकरी करणार आता. मस्त आता आंघोळ झाली, आता मस्त जेवायला बसतोय आम्ही. पापड्या बिपड्या भाजल्यावर जरा दाखवतो मित्रांनो अजून तुम्हाला.
काय
चला.
पापडी भाजावंच लागते.
हो मित्रांनो, पापडी कशी भाजायची मस्त ज्वारीची बाजरीची पापडी हो का, अशी हारावर भाजावं लागते.
कशा हरावशिवाय काय?
अशी मस्त. आम्ही काय तळून खात नाही मित्रांनो.
नाही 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 हो.
हो का, अशी एकच नंबर भाजली हो का.
हा.
मस्त भाजली, तुम्हाला दाखवतो बी हो का, किती एक नंबर भाजली बघा, हारावर भाजली.
ती बाजरीची आहे.
बाजरीची पापडी मित्रांनो.
हा.
दाखवतो तुम्हाला अजून जेवताना दाखवतो मित्रांनो. हो का मित्रांनो, या जेवायला आता. भाजी बनवलेली ना.
आई असली भंगार गोळी बियारी आणि लेकरं असली आई किती प्रगती केव्हा व्हायची?
एकच नंबर झाला मित्रांनो.
त्याला प्रगतीला 10-20 माणसं लागतील. पैसा नसला तरी पैसा तयार करते लोक, कामं करते. त्यांना पैसा असून त्यांचं
एकच नंबर मित्रांनो भाजीच्या. हो का, आता भाकरी घेतली खायला, पापडी घेतली खायला.
त्यामुळे घेतलं त्याचं ध्यान झाले.
लय भारी झालं झणझणीत.
खा आता आधी.
आंबूस बी लागते भाजी. चुरून खाऊ काय झालं, झणझणीत झालं जरा.
खा. भाजी कसली गेली तरी गोड लागते.
हा, हरभऱ्याची भाजी आहे ना, तिच्यामुळे आंबूस लागते मस्त.
उन्हाळ्याची गोड लागते. ती पाऊस पडल्यावर गोड लागत नाही.
हा, आता गोड लागते ना.
उन्हाळ्याचीच गोड लागते.
हा हा हा. या मित्रांनो, तुम्ही पण खायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.